नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना ही काय आहे तर आपण बघूया. तर पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना ही post office saving, post office RD, post office fix deposit यासारख्या योजनासारखीच ही एक योजना आहे. तर यामध्ये सर्वाधिक उत्पन्न म्हणजेच किती, 7.4% एवढा व्याजदर परतावा मिळतो. या योजनेमध्ये दर महिन्याला आपल्याला व्याज जमा होते. तर 2025पासून व्याजदर हा 7.4% आहे. तरी जर या योजनेमध्ये आपण 1 लाख ते 9 लाख एवढी रक्कम गुंतवली तर आपल्याला किती महिना चालू होतो ते बघूया. जर 1 लाख गुंतवले तर 617 रुपये, जर 5 लाख गुंतवले तर 3000 रुपये महिना चालू होतो आणि 9 लाख गुंतवले तर 5550 रुपये इतका महिना चालू होऊ शकतो. तर या योजनेमध्ये आपण जास्तीत जास्त 15 लाख रुपये गुंतवू शकतो जॉईंट अकाउंटद्वारे. 15 लाख रुपये जर आपण गुंतवले तर महिन्याला आपल्याला 9250 रुपये इतका परतावा मिळतो. तर या योजनेसाठी काही वैशिष्ट्य आहे ते बघूया. जर आपण या योजनेसाठी आपल्याला पैसे गुंतवायचे असेल तर आपली रक्कम ही 5 वर्षापूर्वी आपण काढू शकत नाही. जर ही रक्कम काढली तर यासाठी काही दंड लागते ते पुढे बघणार आहे. कमाल मर्यादा काय आहे? जास्तीत जास्त 9 लाख रुपये आणि जर 2पेक्षा संयुक्त खातं आहे, 2 किंवा 3 लोकांसाठी संयुक्त खातं असेल तर 15 लाख रुपये एवढी मर्यादा आहे. ही भारताचा व्यक्तीच हे अकाउंट ओपन करू शकतो. आणि दंड काय आहे ते नंतर बघणार आहे. तर किमान गुंतवणूक 1000 रुपयापासून चालू करू शकतो आणि जे काही आपल्याला व्याज भेटते त्या व्याजावर आपल्याला कोणताही TDS लागत नाही. तर सिंगल अकाउंट असेल तर जास्तीत जास्त आपण 9 लाख रुपये गुंतवू शकतो आणि जॉईंट अकाउंट असेल तर जास्तीत जास्त आपण 15 लाख रुपये गुंतवू शकतो. काय कागदपत्रे लागतात? ओळखीचा पुरावा लागतो, त्यासाठी आपण पासपोर्ट, मतदार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा आधार कार्ड देऊ शकतो. पत्त्याचा पुरावा यासाठी आपण आधार कार्ड पण देऊ शकतो आणि काही पासपोर्ट लागतात. सध्याचं व्याजदर किती आहे? तर सध्याचं व्याजदर हे 7.4% एवढं आहे. याच्यामध्ये पात्रतेचे काय निकष आहे? तर भारतीयच अकाउंट ओपन करू शकतो, 18 वर्षापेक्षा जास्त वय पाहिजे, हे खातं कसं उघडायचं? जवळच्या पोस्ट ऑफिसला आपण व्हिजिट करू शकता आणि तिथे कागदपत्र जाऊन हे अकाउंट ओपन करू शकतो. जर आपण लवकर पैसे काढले तर काय दंड लागतो? तर एक वर्ष होण्यापूर्वी जर आपण पैसे काढले तर याचा काय फायदा आहे? शून्य फायदा आहे. पहिले 1 ते 3 वर्षाच्या दरम्यान काही रक्कम आपण काढले तर संपूर्ण ठेव आहे 2% दंडासह परत केली जाते. तिसऱ्या ते पाचव्या वर्षात संपूर्ण निधी 1% दंडासह परत केला जातो. तर या योजनेचे काही फायदे आहेत. तर आपल्याला महिन्याला फिक्स परतावा मिळतो आणि जो काही आपल्याला परतावा मिळतो, समजा जे काही आपल्याला महिन्याला व्याज भेटते ते आपण इक्विटी शेअर, म्युच्युअल फंड किंवा RD वगैरे चालू करून आपण त्यावर अतिरिक्त व्याज कमवू शकतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे अजून अशा स्कीमसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.